महाराष्ट्र राज्याला समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचा वारसा लाभलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण स्थळांचा राष्ट्रीय विकास कामांमध्ये अद्याप समावेश झालेला नाही. महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण स्थळांचा विकास कामांच्या यादीत समावेश करून भरीव तरतूद करावी, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. नगरविकास आणि गृह विभागाची बैठक संसद भवन, दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. मगुंटा रेड्डी यांच्या हस्ते ही मीटिंग संपन्न झाली. या कमिटीचे सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. देशातील ऐतिहासिक स्थळांचा विकास आणि केलेल्या कामांचं मूल्यांकन या संदर्भात पर्यटन, सांस्कृतिक, नगरविकास आणि गृहनिर्माण आणि N U P C O मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी बैठकीत सादरीकरण केलं. यावेळी श्री म्हस्के बोलत होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.